बाणकोट किल्ला. या किल्ल्याला हिम्मतगड किल्ला देखील म्हटले जाते. हा महाराष्ट्राच्या रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीपासून अवघ्या सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावरती आहे. हा किल्ला रत्नागिरी जिल्ह्यातील एक महत्त्वाचा किल्ला आहे. हा किल्ला सावित्री नदीच्या काठावर असलेल्या व्यापार मार्गाचे रक्षण करण्यासाठीची एक प्रमुख जागा आहे. हा मार्ग महाडापर्यंत जात होता, जो मध्यकालीन काळात व्यापारीसाठीचा एक व्यस्त मार्ग होता. हा किल्ला समुद्राजवळील डोंगरावरती आहे. हरिहरेश्वर. हरिहरेश्वर हे भारताच्या महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यातील एक गाव आहे. तसेच याला दक्षिण काशी देखील म्हटले जाते. हरिहरेश्वर हे तीन पर्वतांनी वेढलेले आहे. येथेच सावित्री नदी महासागरात विलीन होते.
दशमुख कंपन बडवाकृत.